तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Buldhana जिल्ह्यातील सोनाळा हिवरखेड रोडवरील सातपुड्याचे निसर्गरम्य अशा वनराईत वसानगाव म्हणून मारुती मंदिर आहे. या मंदिरात पी एम श्री सोनाळा जिल्हा परिषद शाळेवरील शिक्षक गोपाल बुंदे यांच्याकडून सालाबादप्रमाणे शिवरात्री महोत्सव आणि संत गुरु रविदास जयंतीला अनुसरून महाप्रसादाचं आयोजन करण्यात येते. यावर्षी सुद्धा महादेव बुंदे, गोपाल बुंदेंकडून संत रविदास जयंती निमित्त महाशिवरात्रीच्या पर्वावर दिनांक सोळा फेब्रुवारी रोजी करण्यात आले. या महाप्रसादाकरिता चोहट्टा, मनब्दा, टुनकी, हिवरखेड, सोनाळासह परिसरातील भक्तांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली. कार्यक्रमास महादेव बुंदे, निखिल बुंदे, सौ सत्यभामाबाई बुंदे, सौ बालाबाई बुंदे यांच्या सहयोगाने तसेच प्रकाश पिंजरकार, निखिल चांदूरकर, वानरे, चिमणकर, निंबाळकर, गोपाल केनेकर, योगेश पिंजरकर, निखिल चांदूरकर, बाळासाहेब नेरकर, सौ वनिता नेरकर, सौ ममता खेडकर, वर्षा खेडकर सह गोपाल बुंदे शिक्षक व मित्रमंडळाच्या वतीने कार्यक्रम यशस्वीतेनुसार पार पडला. MCN news मराठीकरिता प्रतिनिधी बाळासाहेब नेरकर, संग्रामपूर.